आज आपण टिफिनसाठी एक रेसिपी बघणार आहोत. एकदम साधी, सोपी आणि कमी मसाल्यामध्ये आपण ही रेसिपी बनवणार आहोत. मी इथं Pavtyachi bhaji बनवलेली आहे. तर मी त्यासाठी पावटे घेतलेले आहेत, सोलून चांगले स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे आपण एका कढईमध्ये भाजून घेऊया. या पावट्यांना थोडा कलर येईपर्यंत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत पावटे. इथं थोडा थोडा कलर यायला लागलेला आहे पावट्याला. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं मी एका प्लेटमध्ये भाजलेले पावटे काढून ठेवले आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मी कांदा एकदम बारीक चिरलेला आहे. इथं कांद्याचा थोडा कलर चेंज झालेला आहे. आता आपण इथं टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटो लवकर भाजण्यासाठी आपल्याला इथं वरून मीठ घालायचं आहे. आपण भाजीसाठी जेवढं मीठ यूज करणार आहोत तेवढं आपण सुरुवातीलाच इथं टॅमॅटोमध्ये घालून घेऊया. टॅमॅटो अर्धा भाजला आहे आता. आपण आता इथं मसाले टाकून घेऊया. मी इथं कांदा लसूण मसाला यूज केला आहे एक चमचा, धने जिरे पूड अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. तुम्ही कांदा लसूण मसाला वापरत नसाल तर लाल मिरची पावडर तुम्ही टाकू शकता. थोडा गरम मसाला एक चमचा टाकायचा. मग आपला हा मसाला पण आता भाजून झालेला आहे. ह्याच्यात आपण भाजलेले पावटे घालून घेऊया. आपण पावटे चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे आपण दोन मिनिटासाठी भाजून घेऊया. आपले मसाले सगळ्या पावट्याला व्यवस्थित लागलेले आहेत. इथं आपण पाणी घालून घेऊया शिजण्यासाठी. मी इथं अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाहीये, थोडं शिजण्यापुरतंच आपल्याला हे पाणी घालायचं आहे. आता ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे वीस मिनिटासाठी. ह्याला आता चांगली उकळी आलेली आहे, आपण हे झाकून ठेवूया. आता वीस मिनिटानंतर आपला पावटा तयार झालेला आहे. ह्याच्यातलं पाणी पण आता आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण एकदा हे मिक्स करून घेऊया आणि आपण पावटा शिजलाय का ते पण चेक करून घेऊया. इथं आपला पावटा चांगला शिजलेला आहे. थोडा आपण एक मिनिटं परतून घेऊया.
तुम्हाला इथं थोडा थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी जास्त ॲड करा. वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया. आपला पावटा रेडी झालेला आहे आता.